हाय, नमस्कार सर्वांना. तर कशा सर्वजण मस्त ना? तर मीही मस्त बघा. तर इकडे छान असे मस्त तुम्हाला सीताफळ दिसत असेल. काही जणांच्या तोंडाला पाणी पण सुटलं असेल. तर कोणाकोणाला सीताफळ आवडतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर एवढे सारे सीताफळ इथे भरपूर सीताफळाची झाडं आहेत. आणि आता आंब्याचा सीझन होता, आंब्याचा सीझन गेला. आंबे तर भरपूर खाल्लेत. जो पाहिजे तो आपल्या हाताने तोडायचा झाडाचा आणि खायचा. आणि झाडावरचे पिकले आंबे, ओरिजिनल आंबे खाल्लेत, कारण ते पिकवायचे तोडायचे तसे काही नाही. झाडाचे पिकलेला आंबा तोडायचा आणि खायचा असं होतं. भरपूर खाल्लेत ते. आता तो सीझन संपला आणि आता सीताफळाचं चालू झाला. कारण सीताफळ तर इतके लागलेत. आणि ही मला म्हणायचं आहे की ह्या गावची प्रथाच आहे की काही एकही फळ झाडावरचं तोडत नाही तिकडे. आंबे तर कोणीच तोडले नाही आहेत. पिकून पिकून असे कुजून गेले, पण कोणीच तोडत नव्हतं. आम्हाला जेवढे पाहिजे तेवढे आणणार झाडावरचे जाऊन उतरवून आणि घरी पिकू वाटले पिकवणार, नाही ते पिकलेलं जाऊन आणायचे. शक्यतो पिकलेलंच आणत होतो. आणि आता सीताफळी तसेच झाडावरचे पिकलेलेच आहेत. तर बघा किती छान असे सीताफळ आहेत. आणि हे सगळे गावाकडे नेणार आहे. आणि हा व्हिडिओ मात्र पेंडिंग आहे बरं का, गावाकडे जाय आधीच आहे. म्हणजे गावाकडे जाऊन आता आलो परत, म्हणजे एक आठवडाभरचा आधीच आहे. आणि हल्ली मी व्हिडिओ शक्यतो बनवत नाही जास्तीचं, कारण मला आता मी पण कामाला जाते ना, त्याच्यामुळे मला पण होत नाही बनवायचं व्हिडिओ. तरी मी ट्राय करण्याचा प्रयत्न करते, कधीतरी एखादा अपलोड करते, पण ते चुकीचं आहे. यूट्यूबला कंटिन्यू कंटेंट द्यायचं असतं, पण मी द्यायचा प्रयत्न करते, पण मुलातून सकाळ 8ला कामाला जायचं असतं, त्याच्यामुळे होत नाही. मग ह्या कामाच्या व्यापातून व्हिडिओ बनवायचं होतच नाही आहे. तर बघू आता ट्राय करण्याचा प्रयत्न करते. आणि यूट्यूबला दररोज कंटेंट द्यावं लागतं, त्यामुळे माझे चॅनल जरा थोडंसं मागं आहे. सबस्क्रायबर कंप्लीट आहेत पण वॉच टाईम कंप्लीट नाही आहे. तर बघू, करण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला सीताफळ आवडतात तेही सांगा. तर चला बाय, सबस्क्राईब करून जावा. जय बाळूमामा.